हाय नमस्कार सगळ्यांना, या जांभळं खायला. तर बघा मी बारामतीवरून आलते ना, तेव्हा एक व्हिडिओ बनवला होता. आल्यावरती दाखवली होती जांभळं किती पडले जांभळे खाली आणि वरती पण किती आले, भरपूर जांभळं आलेत, पडतेत पण तेवढी आणि सगळी खातेत पण तेवढी. तर सगळ्यांनी कमेंट केलं की ताई आमच्या इकडं दीडशे रुपये किलो आहे, दोनशे रुपये किलो आहे, अडीचशे रुपये किलो आहे, पन्नास रुपये किलो आहे. सगळ्यांनी सांगितलं होतं पाठवून द्या मला, नाही का डायबिटीज आहे असं तसं, म्हणजे सगळ्यांनी सांगितलं होतं. तर मी त्यांना सगळ्यांना सांगते की जवळ असतात तुम्ही तर मी नक्कीच पाठवून दिली असती किंवा मी स्वतः घेऊन आली असती, पण तुम्ही लय लांब लांब आहेत ना, मुंबईला पुण्याला, इतक्या लांब मी कधी यायची नाही का. असं लग्नाला ह्याला सुद्धा मी जात नाही कारण मला प्रवास सहन होत नाही त्याच्यामुळं. तर तुम्हीच या जमलं तर आणि पाहिजे तेवढी जांभळं खाऊन जावा. तर बघा म्हणजे तुम्ही म्हणतात नाही का ताईला कुठलीही वस्तू विकत घेऊन खायची गरज नाही, कारण जांभळीचं झाड मी लावलेलं आहे. मी रानात आल्यावरती सगळी झाडं लावलेली आहेत बघा. हे जांभळीचं झाड, कडीपत्त्याचं झाड, नंतर न रामफळाचं झाड, इकडे ही सीताफळाची झाडं, नारळाची झाडं, आंब्यांची झाडं, कवटीचं, म्हणजे सगळी अशी झाडं आहेत माझ्याकडे. पेरूची झाडं ही सगळी मी लावलेली आहेत. त्याच्यामुळं मी घरी बसल्या बसल्या सगळं आयतं खाते, म्हणजे नाही का आधी मेहनत केलेली त्याचं फळ आताशी भेटतंय मला. आणि हे भुईमुग ही लावलेला नाही का, त्या दिवशी मी बा बारामतीला ना वीस रुपये पावशेरने शेंगा घेतल्या. आईने मला काल सांगितलं, गेलती बाजारला तर ऐंशी रुपये किलोने शेंगा आणल्या म्हणली, बळबळ सत्तर रुपयाच्या आणल्या म्हणली. तर इथं नाही का रानात सगळं चवळीच्या शेंगा लावलेत, मुगाच्या शेंगा लावलेत आणि सगळं खायला असं घरगुती भरपूर आहे माझ्याकडं. कारण मी ही पंधरा वर्षापूर्वी झाडं लावलेली सगळी, ती आता त्याचं फळ मला खायला भेटतंय मस्त मस्त असं बघा. तर तुम्ही पण भरपूर अशी झाडं लावा, कशाची पण लावा, म्हणजे तुम्हाला जेणेकरून पुढं त्याचा फायदा होईल अशी झाडं लावा, झाडं जगवा आणि अशी घरी बसल्या बसल्या खाण्याची मजा घ्या, है का नाही.
हम्म.
तर बघा आज आपल्या रानात आहे ना मेंढरं आलेत बघा चरायला, तुम्हाला दाखवते चला. इथं ही जांभळीचं झाड, याला जांभळं जी की भरपूर लागली ती इथले इथं इथले इथं दाखव. हे बघा हे बघा इथले इथं नाही हाताला येते इथं बघा. ओके, जास्त पिकली नाहीत ना जांभूळ, पिकल्या झाडाखाली ढोल कोणाचा वाजते. आणि इथं ना हे काय म्हणतात ह्याला, सीताफळाची झाडं, शेजारीच बघा चार झाड इथं, पाचवं झाड जळून गेलं. इकडं नारळाची, तिकडं आंब्यांची, इथं पेरूंची. आणि हे बघा हे मेंढरं आलेत आपल्या रानात खायला. आताशी पाऊस पडलेला ना त्याच्यामुळे लहान लहान चारा उगवलेला आहे बघा, गवत तीच तोंडाला येते थोडं थोडं, तीच खाते ती, जास्त यांना पण खायला काय नाही. तर आता चाललेत, उशीर झाला आलती चरते ती. चला तुम्हाला मेंढरं दाखवते. तुम्ही माणसानं कधी नाही बघितलं म्हणताय मेंढरं दाखवायला चालले. सगळे भरपूर असे मेंढरं आले ते.
अख्ख्या रानात आहे, तिकडे पण नाही, हिथं पण नाही आणि हिथं पण आल्यात बघा त्या वारुळापाशी.
या जांभळं खायला.
वातावरण लय भारी झाले.
हम्म, आबाळ आलाय आता, संध्याकाळचे चार वाजलेत बघा. आबाळ भरपूर आले आणि एक एक जांभळा पडायला लागले माझ्याकडनं.
का जांभळं पडते?
खाली पडलं ना खराब होतं.
माती लागते, माती शिरते लगेच.
काय बोलू आता. इथं बघा स्वीटीने ना ह्या मामांसाठी पाणी आणलंय बघा. मामांनी पाणी मागितलं होतं तर फ्रीजमधलं पाणी आणलंय. दरी जांभळं पण दे त्यांना.
फ्रीज मधलं नाही आणलं, बाहेरचं आणलंय. बाहेर पण लय गार आहे. फ्रीज मधलं लयच गार झालंय.
हा का, मग आणायचं ना.
ते लयच थंड आहे, हे तरी जरा बरं आहे बाहेर.
बरं असू दे, दे जांभळं त्यांना.
वातावरण बघ की अगं <laughs> काय
<laughs> नाही बरोबर आहे वातावरण. सगळीकडे मेंढर मेंढर झाले ती. कशी ओरडते ती. मामा त्या साईडला वायर आहे बरं का, मेंढर जाऊन देऊ नका तिकडं.
तिथं नाही, ते तिथं टाकलं.
<laughs>
हा या इकडे देते पाणी या. नाही
नाही काय करत ती, नाही काय करीत या.
काय दिलंय माझ्याकडे बरं
बर झाडांविषयी तू थोडी माहिती सांगणार होती, सांग की.
बरं थांब. अयो तो कुत्री.
हा मग त्यांची वाघ येत ती.
हम्म
गोड येतं खावा. सांग, बोल पटदिशी काय सांगणार.
आपला वाघ
हा आपला वाघ गेला तिकडं घराकडं.
म्हणजे विषय झाडां झाडांची माहिती का सांगायची?
झाडांची माहिती म्हणजे झाड लावल्याने काय फायदा होते आणि झाड तोडल्याने काय नुकसान होतंय ती माहिती.
पाणी आणू का?
हा तिकडच्या साईडला जाऊन देऊ नका, वायर आहे तिकडं.
वायर आहे तिकडं उघड्यावर आहे, पाऊस येतोय, ओली झाली.
हम्म चल बोल.
तर काय झाडं लावाय पाहिजे तर म्हणजे नाही का, झाडं जर लावली तर वेळच्या वेळी ऋतू वगैरे पाऊस वगैरे वेळच्या वेळी पडतो, तापमान वाढत नाही. आणि झाडं फायद्याचीच आहेत ना, फळाला फळ ही ती प्राण्यांना जास्त करून प्राण्यांचा आदिवास काय म्हणतात त्याला, घरच असतं ना झाड, जंगल म्हणजे. पाऊस लय यायला लागला.
ते एवढी तर माहिती आम्हाला पण आहे की. मग मला वाटलं विषय दुसरा काय सांगणार आहे तू.
माझ्या कॉलेजमध्ये हीच विषय, वृक्षतोड केल्याने म्हणजे असं समस्या किंवा झाडं तोडली तर प्राण्यांचा सहारा आहे, जे प्राण्यांचा सहारा जे असतो ती म्हणजे माणसांचं कसं घर असतं तसंच प्राण्यांचं झाड म्हणजे घरच असतं. आणि पक्ष्यांचं वगैरे पण झाडं आपण ना लावली पाहिजे, तोडली नाही पाहिजे.
आपल्या पण फायद्याचं असतं ते, प्राण्यांच्या पण फायद्याचं असतं, पक्ष्यांच्या पण फायद्याचं असतंय.
झाडं लावल्याने ऋतू वेळेच्या वेळेस म्हणजे नाही का, आता काय कळ नाही बघा, आम्हाला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागत का पावसाळ्यात तीच कळ नाहीत तर <laughs> उन्हाळ्यात <laughs>
आता पावसाळा चालू झाला, सात जून पासून पावसाळा चालू झालाय. मागच्या उन्हाळ्यात पाऊस येत होता ना तेव्हा कळत नव्हतं नक्की सुट्ट्या कशाच्या आहेत ती.
हम्म तर हेच कारण की झाडं तोडतोय आपण, त्यामुळे वातावरण बिघडतंय.
आता झालाय पाऊस चालू,
कोणत्याही काळात कोणतं बी नाही का ऋतू एकमेक एकत्र झालाय.
ऋतू येतोय, मिक्स होते.
हम्म त्यामुळं झाडं लावली पाहिजेत, ह्याचा माणसाला बी फायदा आहे आणि जनावरांना बी, म्हणजे का प्राण्यांनाही सगळ्यांना फायदा आहे.
सगळ्यां सगळ्यांसाठी सगळ्यांसाठीच फायदा आहे.
हम्म.
हम्म.
धन्यवाद.
धन्यवाद. लय मोठी माहिती सांगितली, धन्यवाद करून मोकळी झाली.
नाही तसं सांगाय गेलं तर लय मोठे, त्यामुळं नाही मी मी कॉलेजमध्ये माझा विषयच आहे ना ती वृक्षतोड समस्या उपाय ते केल्याने काय होतं, हम्म, ते जंगलातलं ह्यातलं
हा? हा, मग आप आपली युट्यूब फॅमिली ऐकते, बोल. हा हम्म, मग बोल ना. हम्म?
काय झाडं लावले की असं असतं, काही बी खावा कधी बी खावा. हा कुत्र्यांचा फोटो काढा मॅडम, जावा.
<laughs> आली आली, हे काय आली पळत.
दोन्ही सेमच आहे बाबा.
<laughs> बाळू मामाची कशी होती तशीच आहे इथं.
धरा धरा आभार या.
अय त्याच्या गळ्यात ती खिळ्याचं हे केलंय बरं का, म्हणजे दुसऱ्या कुत्र्यांनी चाव नाही म्हणून <laughs> पटा बांधला खिळ्याचा.
ए कुकू काळू बाळू.
तर चला आपल्याकडे ही जांभळीचं झाड, ही सगळी झाड तुम्हाला तर दाखवले, सांगायची काही गरज नाही. भरपूर अशी झाड येतं आणि पांडुमामाने पण झाडं लावले ती, तशी झाडं अजून आपण मागवले ती, ऑर्डर केलेत आता.
हा बर्थडेला तसं मी लय प्रवचन देते बरं का कॉलेजमध्ये, झाडं लावाय पाहिजे तेवढी अशी तेवढी तशी, तसं तर लय सांगते.
मग सांग ना आता.
<laughs> पण का नाही काय बोलावते ते बघ ना कसली भारी पळतात.
होय विचार, हा हा चलते तर विचार कर आणि नंतर ना मग बनवू व्हिडिओ चांगला आपण वृक्षांवरती.
नको
हम्म
काय नाही, झाडं लय लय म्हणजे लय फायद्याची इथं.
दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे लागले काय?
हा हा मग आपला दाराशी
हा <laughs> आपला भाग्या आपला भाग्या भुकतोय. बरं मला काय म्हणायचं होतं, काय लक्षात आलं तर गेलं लक्षात ना अगं.
काय बी म्हण, मामान झाडं लावली.
हा मामाने झाडं लावली होती, तर आपल्यासाठी पण झाडं ना ऑर्डर केलेत बघा. तर आपली झाडं लवकरच येणार आहेत आता पावसाळ्याच्या तोंडावरती. अकरा झाडं आहे ना, किती?
हम्म.
अकरा झाडं
अकरा झाड आहेत. आणि नाही का प्रत्येक दवाखान्यात असा नियम असतोच आहे बऱ्यापैकी की एक मूल जन्माला आलं की त्यासोबत झाड देणं असं तसं.
आपल्या दुर्गाच्या टायमाला दिलेला आहे आणि तो आंबा पण मी लावलेला आहे.
हा त्याच्यावर ध्यानात आलं, त्याच्यावर ध्यानात आलं.
हा एक मुल एक झाड,
तर असं असतं बरं का. पण नाही का आपण पण आपला बड्डे असो किंवा काय, प्रत्येक आठवडा जाऊ द्या, महिन्यातनं चार पाच झाडं लावली ना एका माणसाची पाच सहा झाडं तरी लय झालं. आणि घराच्या शेजारी झाडं पाहिजेत, कारण तुम्हाला तर माहितीच आहे आपण कशावर जिवंत आहे नाही का, कार्बन डायऑक्साईड ऑक्सिजन वगैरे त्यापासूनच भेटतं. आणि महत्त्वाचं म्हणजे वडाचं, पिंपळाचं, जांभळीचं अशी झाडं महत्त्वाची इथं आणि ती लावलीच पाहिजे. आणि आपल्या घराशेजारी तर लय झाडं आहेत.
कशाचं का असाना झाड पाहिजे तर.
हम्म पण त्याचा फायदा पण असतो. तर लावू येड्या बाबळीचं झाड.
ही आपली <laughs> नाही येडेबाबळीचे झाडच आहे ना शेवटी, तिथं तिथं हा येडेबाबळीचं झाड त्याला जपून ठेवलंय, तोडलं नाही.
<laughs> नाही पण त्याचा विषय काय,
आपलं कवटीचं झाड पडलं ती लय वाईट वाटलंय, त्याला तो तोडलं नाही, हाय असं ठेवलंय त्याला पत्र्यावरती.
त्याला आलंय ना नवीन पान आलं.
हा त्याला ना उभा करायची म्हणते दाजी, पण बघू होईल तेव्हा होईल उभा.
एकदा गेल्या वेळेस पडलेलं तर तेव्हा उभं केलं तर परत आता पडलं मग.
हम्म आहे तसंच आहे, त्याला तोडलं नाही आम्ही पण.
आता झिमझिम येते पण मला आम्हाला काही जाणवणार नाही, कारण आम्ही झाडाखाली बसलोय.
हा, जांभळीच्या झाडाखाली बघा, त्याच्यामुळे याच्यातून टिपका आम्हाला काय लाग नाही है ना.
हम्म.
बरं, झाडांची झाडांविषयी माहिती पूर्णपणे तुम्हाला तर माहिती असणारच आहे, असं नका म्हणू की तुम्हाला लई माहिती असल्यामुळे सांगायला लागलात, पण तरी पण थोडीशी माहिती सांगितली.
आता पंधरा जूनला माझं कॉलेज भरणार आहे, मग मी जाणार आहे बारावीला. तर
काय पुढील वाटचालीसाठी तुला शुभेच्छा बारावीसाठी.
आता नवीन सुरुवात बारावीची.
चांगला अभ्यास कर, चांगली प्रगती कर, चांगलं शिक्षण घे, चांगलं टक्केवारी पाड.
Thank you. बर. आणि <laughs> टक्केवारी टक्केवारी पडणारच आहे बारावीला.
<laughs>
आणि मला विषय काय होता,
बोल पटपट, व्हिडिओ मोठा होतोय. मेंढरं सगळी गेली तिकडच्या साईडला बघ, हे इकडून सगळी गेली तिकडं.
काय विषय होता काय माहिती, जाऊ दे चला. तर thank you.
Thank you एवढ्या वेळा ऐकून घेतलं त्याबद्दल. <laughs>